नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, तुम्हा सर्वांना माहिती असेल की पोस्ट ऑफिस विभागात म्हणजेच की GDSमध्ये 21,413 एवढ्या जागा निघाल्या आहेत. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर 1490 एवढ्या जागा आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला जर सिलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही कोणता डिव्हिजन निवडायला पाहिजे यामध्ये मी तुम्हाला सांगेलच. तसेच दहावीमध्ये जर तुम्हाला 70% किंवा 80%च्या वर आहे ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळाले आहेत त्या विद्यार्थ्यांचे पण लागायचे चान्सेस आहेत. आता ते कसे आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघू शकता तुम्ही इथे मी पूर्ण जो डाटा आहे तो काढलेला आहे की कोणत्या डिव्हिजनमध्ये किती व्हॅकन्सी आहेत. तर मी टोटल यामध्ये दिलेला आहे division wise vacancy of Maharashtra circle. आपण महाराष्ट्र सर्कलबद्दल माहिती घेत आहे की महाराष्ट्र सर्कलमध्ये जे डिव्हिजन आहे त्यामध्ये व्हॅकन्सी किती आहेत. तर बघा, तुम्हाला इथे दिसून येत असेल की अहमदनगर जे आहे पहिलं डिव्हिजन त्यामध्ये 22 जागा आहेत, अकोलामध्ये जे आहे 60, त्यानंतर अमरावतीमध्ये जे आहे 62 जागा आहेत, औरंगाबादमध्ये 41 जागा दिसून येत आहेत आणि बारामती जे मध्ये आहे 27, बीडमध्ये आहे 23, भुसावळमध्ये आहे 21, बुलढाणामध्ये जे आहे 24 आणि चंद्रपूरमध्ये 147. जर तुम्ही चंद्रपूर विभागात जर बघितलं तर सर्वात जास्त व्हॅकन्सी तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर बघा, धुळेमध्ये आहे 37, गोवामध्ये आहे 24, जळगावमध्ये आहे 37 आणि आणखी खाली बघा तुम्हाला सांगतो मी की कराडमध्ये आहे 30, कोल्हापूरमध्ये आहे 43, माळेगावमध्ये आहे 22, मुंबई सिटी नॉर्थ वेस्टमध्ये फक्त 4 जागा आहेत. त्यानंतर नागपूर सिटीमध्ये फक्त 3 जागा आणि नागपूर मॉफसिलमध्येच 51 आहे, नांदेडमध्ये 38, नाशिकमध्ये जे आहे 26, नवी मुंबईमध्ये आहे 21, उस्मानाबादमध्ये आहे 40, पालघरमध्ये आहे 47, त्यानंतर पंढरपूरमध्ये जर बघितलं आपण 25 आणि परभणीमध्ये जर आहे 53. आणखी खाली बघा, पुणे सिटी ईस्टमध्ये आहे 16, पुणे सिटी वेस्टमध्ये आहे 4 जागा, पुणे मॉफसिलमध्ये आहे 29, रायगडमध्ये जे आहे 80, रत्नागिरीमध्ये आहे 94. जर चंद्रपूरनंतर जर सर्वात जास्त जागा असतील तर रत्नागिरी या विभागात आहेत, त्यानंतर रायगड या विभागात 80 तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर बघा, यामध्ये दिलेलं आहे RMS BMDN Miraj या विभागात जे आहे 3 जागा आहेत, RMS LDN भुसावळमध्ये 7 आणि सांगलीमध्ये आहे 55, सातारामध्ये आहे 44. आणखी खाली बघा, श्रीरामपूरमध्ये आहे 37, सिंधुदुर्गमध्ये आहे 34, सोलापूरमध्ये आहे 27, ठाणेमध्ये आहे 15, वर्धा जिल्ह्यात आहे 50 जागा, त्यानंतर यवतमाळमध्ये सर्वात शेवटी 67. तर बघा, अशी जी आहे टोटल जे तुमची आकडे बनते महाराष्ट्र सरकारमध्ये 1490 एवढ्या जागा तुमच्या आहेत. आता यामध्ये जर बघितलं आपण तर चंद्रपूर जे आहे तुम्हाला सर्वात जास्त जागा दिसून येतील 147. त्यानंतर जर बघितलं आपण की यामध्ये तुम्हाला दिसून येत आहे रायगड, रत्नागिरी या ज्या दोन विभागात आहे सर्वात जास्त आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या नंतर जर बघितलं आपण तर या विभागात जे आहे सर्वात जास्त तुम्हाला व्हॅकन्सी दिसून येते. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा जो आहे व्हॅकन्सीचा डाटा आहे.
आता ज्या कोण्या विद्यार्थ्यांना दहावीमध्ये 90+ मार्क असतील, 90%च्या वरती मार्क असतील मुला मुलींनी, त्यांनी जे आहे ते आपल्या झोनमध्ये जर फॉर्म भरला तर लागायचे चान्सेस जास्त आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचे जे 70 किंवा 80% असतील त्या विद्यार्थ्यांना जे आहे त्यांना जो आहे प्रिफरन्समध्ये जे आहे तुमचं डिस्ट्रिक्ट सोडून, म्हणजे तुमचा जिल्हा सोडून दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये टाकणं खूप गरजेचं आहे. कारण की बघा, आता ज्यांचं 90+ स्कोर आलेला आहे, मुलींचा असो मुलांचा असो, त्यांच्यासाठी जे आहे त्यांचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो सेफ झोन राहणार आहे. कारण की बघा, तुम्हाला माहिती आहे मेरिट केव्हा पण जर बघितली आपण तर 90+ लागते. 90च्या खाली क्वचितच तुम्हाला दिसून येते. जे की PWBD जे कॅन्डिडेट असतात दिव्यांग, त्यांची जे मेरिट आहे ते जे आहे 90च्या खाली लागून दिसते. जर जनरल कॅटेगरी जर बघितलं तुम्ही तर हायेस्ट कट ऑफ जातो, म्हणजेच की 90 प्लसच जातो. आणि ज्या कोण्या विद्यार्थ्यांना जर सांगतो मी तुम्हाला की 70 किंवा 80% आहेत, त्या विद्यार्थ्यांनी काय करावे की जे आपलं होम डिस्ट्रिक्ट आहे ते सोडून जे आहे अदर डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरा, जेणेकरून बघा की कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त वॅकन्सी आहे. बघा, मागच्या वर्षी जेव्हा पोस्ट ऑफिसचे फॉर्म निघाले होते त्यावेळेस पण चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये जे आहे सर्वात जास्त वॅकन्सी होत्या आणि यावेळेस पण जे आहे चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये सर्वात जास्त वॅकन्सी आहे. पण तुम्ही चंद्रपूर डिस्ट्रिक्ट न भरता, कारण की सर्व विद्यार्थी जे आहेत त्याच तिकडे जातील डिस्ट्रिक्टमध्ये. तुम्ही आहे की नाही रायगड किंवा रत्नागिरी हे दोन जे डिस्ट्रिक्ट तुम्हाला दिसून येतील यामध्ये भरायचे चान्सेस करा. आणि यामध्ये जर बघितलं तुम्ही की प्रत्येक जे डाटा आहे तुम्हाला व्हॅकन्सी तुमच्या कॅटेगरी वाईज पण बघणं गरजेचे आहे की तुमच्या कॅटेगरीमध्ये या व्हॅकन्सीमध्ये किती जागा आहेत. कारण की बघा, हा जो डाटा मी तुम्हाला टोटल कॅटेगरीचा दिलेला आहे, तर यामध्ये जेव्हा तुम्ही प्रिफरन्स फिल करसाल फॉर्ममध्ये तेव्हा तुम्हाला कॅटेगरी वाईज समजून येणार की BPMमध्ये किती जागा आहेत, ABPMमध्ये किती आहे आणि डाकसेवकमध्ये किती आहे. म्हणून प्रिफरन्स टाकायच्या वेळी सर्वात आधी जे आहे आपल्या कॅटेगरीला मान्यता द्यावी. त्यानंतर जे आहे SC ST कॅन्डिडेटसाठी जे आहे ते ओपनमध्ये पण त्यानंतर भरू शकतात. बघा, तुम्हाला सर्वात आधी जे आहे तुम्हाला कॅटेगरी तुमची चूज करणं आहे प्रेफरन्समध्ये, त्यानंतरच जे आहे तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. आणि सर्वात आधी जे आहे BPM ही पोस्ट निवडायची, त्यानंतर ABPM, नंतर जे आहे डाकसेवक निवडायची. म्हणून ज्या कोणा विद्यार्थ्यांना 80+ असतील, 80%च्या वरती मार्क असतील, त्यांनी जे आहे आपला डिस्ट्रिक्ट सोडून दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरावे. आणि मुलींना पण 80%च्या वर असतील तर त्यांना जर घरून जर मान्यता मिळत असेल की या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जर काम करायला भेटत असेल तर त्यांनी पण जे आहे तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. नाही तर तुमचं होमटाऊन जे असेल, अकोला असेल, अमरावती असेल, त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही जे आहे फॉर्म भरा. कारण की बघा, जॉब जो आहे एकदम चांगला आहे. कारण की बघा, 4 तास तुम्हाला ड्युटी असते आणि तुम्हाला सॅलरी किती राहणार आहे याची जे डिटेल व्हिडिओ मी दाखवणार आहे. कारण की तुम्हाला मी सॅलरी स्लिप दाखवणार आहे स्वतः आणि याचा जो कट ऑफचा जो व्हिडिओ आहे आणखी मागील वर्षाचा, हा पण मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये सर्वात कमी आणि किती सर्वात जास्त लागला होता.
आणि ही जी PDF आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती शेअर केलेली आहे, जाऊन तुम्ही तिथून बघू शकता. तुम्ही जर माझ्या Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, जाऊन तिथून तुम्ही जॉईन व्हा. आणि अशीच अपडेट तुम्हाला मी माझ्या चॅनलवरती देत राहतो, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो पोहोचवा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.